विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन यासाठी सुंदर भाषण पाहणार आहोत. नक्की पहा आणि एक लाईक करायला विसरू नका. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, भारत देश महान. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. या दिवसापासून आपला देश प्रजासत्ताक बनला, म्हणजेच लोकशाही असलेला देश म्हणून ओळखला जाऊ लागला. चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक या भारत देशात अत्यंत गुण्यागोविंदाने राहत आहे. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपला भारत देश स्वातंत्र्य व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचीही पर्वा केली नाही. आजही देशाच्या सीमेवर सैनिक अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. शेवटी एवढेच म्हणेल, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे, जोपर्यंत तुझा जीव आहे. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.